नमस्कार मित्रांनो, मी आपलं स्वागत करत आहे या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. मी आज धाराशिवमध्ये आहे व धाराशिवमधील शाहूनगर या ठिकाणी स्टेनलेस स्टीलचे काम चालू आहे. तर मी आपल्याला त्याबद्दल थोडं मार्गदर्शन करत आहे. मी बोलत आहे मेघराज स्टेनलेस स्टील धाराशिवमधून. चला तर मग सुरू करूया. कामाची सुरुवात ही मार्किंग लावून होलं पडण्यात येते. होलं पाडायच्या नंतर लगेचच आपण प्लेयर ठोकायला चालू करतो. प्लेयर हे ओलिंबेत तसेच वॉटर ट्यूबमध्ये फिट करतो. अशा प्रकारे आपलं प्लेयर फिट करायचं झाल्यानंतर टॉपचा पाईप बसवायला सुरुवात करतो. टॉपचा पाईप 2 इंचाचा असून तो 18 गेजचा वापरलेला आहे आणि प्रत्येक टर्निंगला आपण क्रॉस कटिंग करतो. ज्यावेळेस आपल्या जिन्याची जर टप्पा खालीवरी असेल त्यावेळेस आपण क्रॉस कटिंग हा ऑप्शन वापरतो. हे क्रॉस कटिंग करताना एकदम काळजीपूर्वक क्रॉस कटिंग करावे, कारण की याची डोळ्यात भर जाऊ शकते. अशा प्रकारे क्रॉस कटिंग झाल्याच्या नंतर आपण लगेचच त्याला वेल्डिंग मारून घ्यावी. वेल्डिंग मारायचे झाल्यास आपण पाहू शकता आपलं पूर्ण टॉपचा पाईप बसून झालेला आहे. तसेच प्रत्येक टर्निंगला जॉईंटला चांगल्या प्रकारे वेल्डिंग मारून घ्यावी. तर मग या ठिकाणी आपण वापरलेला आहे एल्बो डिझाईन. एल्बो डिझाईन देखील आपण वेल्डिंग मारूनच फिट करतो. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे एल्बो डिझाईन वापरली जाते. त्याच्यानंतर आपण लगेचच साईडचे 0.75 इंची पाईप बसवायला सुरुवात करतो. या ठिकाणी साईडला 3 0.75 इंची पाईप बसवण्यात आलेले आहेत. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे 0.75 इंची 3 पाईप अशा प्रकारे दिसतात. त्या ठिकाणी आपण प्रत्येक टर्निंगला 2 इंची पाईप ज्या प्रकारे आपण क्रॉस कट केलेला आहे त्याच प्रकारे 0.75 इंची पाईप देखील क्रॉस कट करून बसवावा व त्याच्यानंतर प्रत्येक ठिकाणी फुल वेल्डिंग मारून घ्यावी. फुल वेल्डिंग मारून झाल्यास कुठे होल आहे का ते देखील पाहावे.
आणि होल असेल तर त्या ठिकाणी देखील वेल्डिंग मारावे. अशा प्रकारे आपलं पूर्ण वेल्डिंगचे काम झालेले आहे. आता आपण ग्राइंडिंगचे काम सुरू करूया. सुरुवातीला आपण फ्लॅप व्हील वापरतो. अशा प्रकारे फ्लॅप व्हील वेल्डिंग मारलेल्या ठिकाणी योग्य प्रकारे घासून घ्यावे. फ्लॅप व्हील झाल्यानंतर आपण लाल व्हील मारावे. तसेच लाल व्हील झाल्यानंतर आपण तिसऱ्या नंबरचे व्हील आहे ते पांढरे व्हील अशा प्रकारे पांढरे व्हील मारावे. पांढरे व्हीलने अशा प्रकारे चमक येते व आपण वेल्डिंग केलेल्या ठिकाणी अशा प्रकारे दिसून येते. तर मग आपलं ग्राइंडिंगचे काम पूर्णपणे झालेले आहे. तुम्ही पाहू शकता प्रत्येक जॉईंट हा चमकत आहे. असं वाटत आहे की आपण वेल्डिंग मारलेली नाही आहे, पण मित्रांनो आपण प्रत्येक जॉईंट वेल्डिंग मारून तो ग्राइंडिंग केलेला आहे व तो अशा प्रकारे दिसू लागलेला आहे. प्रत्येक जॉईंट हा एकदम आकर्षक झालेला आहे. मित्रांनो, तुम्हाला हे काम कसे वाटले तुम्ही कमेंट करून नक्की सांगा व अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आमच्याशी जुळून राहा. धन्यवाद.